औरंगजेबाबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल आमदार अबू आझमी यांच्या विरोधात मुंबईत आंदोलनं सुरू आहेत.
औरंगजेबचा सन्मान आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा अपमान हे महाराष्ट्रात आम्ही कदापि सहन करणार नाही. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणारा अब्बू आझमीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दर्ज केला पाहिजे, त्याला कारवाई केली पाहिजे, अब्बू आझमीला अटक केली पाहिजे.
औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं अबू आझमी यांनी आज म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. औरंगजेब याचे अबू आझमी यांनी कौतुक करत औरंगजेब क्रूर शासक नव्हता, त्यानं अनेक मंदिरे बनवली असा खळबळजनक दावा अबू आझमी यांनी विधानसभेच्या परिसरात केला होता. आमच्या महापुरुषांबद्दल जे काय वक्तव्य केलेले आहे तसेच महापुरुषांचा अपमान केलाय, जे काही भलामण करतोय एक प्रकारे देशद्रोह असल्याचं नरेश म्हस्के यांनी म्हटलंय. त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी संतप्त शिवसैनिकांनी यावेळी केली आहे. तसेच राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे अबू आझमी यांच्या राजीनाम्याची पत्राद्वारे त्यांनी मागणी देखील यावेळी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज की जय!
मस्के साहेब, ज्या छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने केली होती आणि त्या संदर्भातलं आता हे वक्तव्य कसं बघतात? या वक्तव्यासंदर्भात आता तुम्ही थेट पोलीस ठाणे गाठलेलं आहे.
अबू आझमी. अबू आझमी सारख्या माणसाने, जो क्रूर शासक होता म्हणून इतिहासात ज्यांची नोंद झालेली आहे, यांनी हजारो हिंदूंची मंदिरं तोडली. छत्रपती संभाजी महाराजांना धर्म परिवर्तन करत नाही म्हणून एक एक महिना सुळावर लटकून ठेवलं, त्यांची क्रूर अशी हत्या केली, महिलांचा अपमान केला, महिलांवर अत्याचार केला. अशा औरंगजेबाबद्दल उत्तम प्रशासक होता, त्याचबरोबर त्यांची स्तुतीसुमनं उधळण्याचं काम जे अबू आझमींनी केलेलं आहे हे देशाच्या विरोधातलं काम आहे. देशद्रोहाचा खटला दाखल करावा आणि त्यांची आमदारकी रद्द करावी अशी सकाळीच आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ती मागणी केलेली आहे. आणि म्हणून अशा माणसावरती खटला दाखल करण्याकरता आम्ही या वागळे इस्टेट पोलीस स्टेशनवरती आमची पूर्ण शिवसेना या ठिकाणी आलेली आहे.
महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
गेल्या काही दिवसापासून इतिहासामध्ये
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये खोडा टाकण्याचं काम करत आहे. टिपू सुलतान असेल या इतर लोकांचे देखील आता औरंगजेबचं उदात्तीकरण होत आहे. त्यामुळे नक्कीच कुठंतरी आता अशांना कठोरात कठोर कारवाई हे सरकार म्हणून गृहमंत्री करतील का, काय बघता?
अशा माणसांना महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण हिंदुस्थानात सुद्धा राहण्याचा अधिकार नाही आहे. हल्ली एक पेव फुटलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर महापुरुषांच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करायची आणि स्वतःला पोलीस बंदोबस्त सरकारकडनं घ्यायचा आणि प्रसिद्ध व्हायचं, अशा लोकांना तुरुंगात टाकलं पाहिजे. घरातनं उचलून पोलिसांनी त्यांना तुरुंगामध्ये अटक करायला पाहिजे. आम्ही आमच्या महापुरुषांचा, आमच्या आराध्य दैवतांचा अपमान सहन करणार नाही आणि याकरता आम्ही हा गुन्हा दाखल करतोय.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून छावा चित्रपट गाजताना पाहायला मिळतो. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास त्यामध्ये संपूर्ण दाखवला आलेला आहे आणि अशा प्रकारची वक्तव्य आता त्यावरून होत आहेत. कसं बघताय या सगळ्याकडे?
नाही नाही, तेच म्हणतोय, म्हणून तर त्या लोकांवरती गुन्हे दाखल करा, देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा. लोकांच्या भावना भडकवण्याचं हे काम करतात, यामागे यांची वेगळी भावना आहे. यात राज्यामध्ये दंगली घडवायच्या, यात गोरगरीब लोकांचे प्राण घालवायचे दंगली घडवून, अशा लोकांवरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि याकरता आम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल करतोय.
आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे का हे राजकीय स्टंट आहे, मात्र कारवाई झाली पाहिजे. मात्र हे सरकार त्यावरती कारवाई करणार का आणि केली तर अशा प्रकारची?
आदित्य ठाकरे यांनी हिंदुत्व सोनिया गांधी यांच्या दरवाजामध्ये, त्यांच्या घरामध्ये घाण टाकलेलं आहे.
त्यांना ते बोलणारच नाही त्यांच्या विरुद्ध, कारण मतांसाठी ते लाचार झालेले आहेत. आदित्य ठाकरे हे काय बोलतात यावर काय आम्ही करावं हे आम्ही ठरवणारे. आदित्य ठाकरेंचे आम्ही काही गुलाम नाही आहेत. त्यांनी सोनिया गांधींची जी गुलामगिरी पत्करले त्यांनी त्यांचं पाहावं.
यापूर्वी
तुम्ही येऊन या ठिकाणी आता या ठिकाणी तक्रार दाखल करतात, गुन्हा दाखल करण्यासाठी आलात शिवसेना म्हणून, तर काय वाटतं ठाकरे गट शिवसेना ते देखील आहेत, त्यांचे देखील कार्यकर्ते जातील का, त्या संदर्भात अधिकाधिक केस होतील का महाराष्ट्रामध्ये?
उबाट आणि पाठीचा कणा त्यांचा पूर्णपणे मोडलेला आहे. मतांसाठी लाचारी करतायत, त्यामुळे त्यांच्याकडनं ही अपेक्षा नाही आहे.
सर, मागील काही दिवसांपूर्वी किशोर तिवारी यांनी देखील एक वक्तव्य केलं होतं की निवडणुकीच्या आधी मी प्रवक्ता होतो, त्यामुळे मला हिंदुत्वाची लाईन काढायला सांगितली होती मातोश्रीवरून.
हे तर जगजाहीर आहे. किशोर तिवारी यांनी म्हणण्याची गरजच काय? किशोर तिवारी यांना लवकर शहाणपण आलं की त्या प्रवक्ते म्हणून ते जे काही भलामण करत होते उबाठाची, त्यांच्या लक्षात आलं हा मुद्दा उबाठा नाही आहे, अबू आझमी आहे, तुम्ही हा मुद्दा बाजूला वळवण्याचा प्रयत्न करू नका.
स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. मोठ्या शहरांमध्ये शिक्षण नोकरीसाठी गेलेल्या गावाकडील आपल्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी राज्यभरातील बाप चिंताग्रस्त झालाय. त्यामुळे अशा संभाव्य अत्याचाराच्या ठिकाणांचा महिला सुरक्षिततेच्या उपाययोजनांची तपासणी करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे धुळे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह धुळे शहर व बस स्थानक या ठिकाणी महिला सुरक्षिततेच्या उपाययोजनांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी घेतली.
पुण्यामध्ये जी काही दुर्दैवी घटना घडली, एका तरुणीवर एका नराधमाने बस स्थानकातील सुविधांच्या अभावामुळे गैरफायदा घेत अत्याचार केले. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच बस स्थानकांवरची सुरक्षा व्यवस्था अलर्ट झाली पाहिजे, यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आज धुळे बस स्थानकामध्ये विभाग नियंत्रक डीसी साहेब गीते साहेब यांना सोबत घेत बस स्थानकाची पाहणी केली. या पाहणीमध्ये आम्ही आज ज्या ठिकाणी बसलो आहोत ही पोलीस चौकी आहे. या पोलीस चौकीवर 24 तास पोलीस असायला पाहिजेत याची नोंद पोलीस ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असेल त्यांच्याकडे देखील नोंद असेल. इथे आज इथे पोलीस नाहीये, परंतु ऑन ड्युटी पोलीस इथे कागदावर रेकॉर्डवर असेल. त्याच्यामुळे जर समजा उद्या इथे काही घटना घडली तर त्या घटनेच्या वेळेस काहीतरी धावपळ करायची, आम्ही काहीतरी काम करतोय असं प्रशासनाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने दाखवण्यात येईल. परंतु ती घटना घडू नये म्हणून ज्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे, ज्या पोलिसांना हे काम दिलेले आहे, त्या पोलिसांनी प्रामाणिकपणे इथं ड्युटी केली पाहिजे. पोलिसांनी इथे 24 तास थांबलं पाहिजे. ज्यांची ड्युटी आहे त्यांनी पूर्ण वेळ ड्युटी केली पाहिजे. आम्ही इथे माहिती घेतल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की पोलीस इथं आल्यानंतर हे जे काही छोटे मोठे व्यापारी, छोटे मोठे व्यावसायिक आहे यांच्याशीच फक्त चर्चा करतात, त्यांनाच भेटतात, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची इथे अंमलबजावणी होत नाहीये. त्याच्यामुळे इथे काही दुर्घटना घडली तर जे काही जबाबदार असतील त्याच्यामध्ये या ठिकाणी जे कोणी ड्युटीला पोलीस असतील त्यांच्यावर प्रामुख्याने हे सर्व या गोष्टीची जबाबदारी टाकली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आम्ही आज शिवसेनेच्या वतीने संपूर्ण बस स्थानकाचा आढावा घेतोय. आमची महिला टीम देखील आमच्या सोबत आहे. तर या पाणीमध्ये बस स्थानकामध्ये कुठेही पोलीस हजर नाहीये. दुसऱ्या ज्या काही गोष्टी त्याच्यासाठी देखील आम्ही आता जातोय. ज्या ज्या अडचणी असतील त्याच्या सूचना आम्ही त्यांना देऊ. SP साहेबांकडे आम्ही आता हे सगळे व्हिडिओ आणि फोटो पाठवणार आहोत. जे पोलीस आम्हाला माहिती मिळाली की पोलीस इथं थांबतच नाही, त्याच्यामुळे आता SP साहेबांना सांगून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ड्युटी का करत नाही, पगार शासन देतो यांना, तरी पण हे प्रामाणिकपणे त्या पगाराला प्रामाणिक का राहत नाही आणि ड्युटी करून लोकांचं संरक्षण का करत नाही, प्रवाशांचं संरक्षण का करत नाही, याचा जाब आम्ही पोलीस प्रशासनाला विचारणार आहोत आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आता पोलीस प्रशासनाकडे, या जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे आम्ही मागणी करणार आहोत.